नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पॉलिटेक्निकचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. आता तुमचं सध्या रजिस्ट्रेशन सुरू आहे. जे या व्हिडिओमध्ये आपण जे इम्पॉर्टंट डेट आहेत, तुम्हाला रजिस्ट्रेशन कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत करता येते किंवा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत करता येते, हे सगळे जे इम्पॉर्टंट डेट आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना polytechnic करायचं आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे किंवा लवकर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर polytechnic हे एक बेस्ट ऑप्शन आहे. दहावी झाल्यानंतर तुम्हाला हा polytechnic करता येते, म्हणजेच हा Diploma कोर्स आहे. याच्यामध्ये वेगवेगळे ब्रँचेस आहेत आणि तुम्ही हे polytechnic करून डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकता किंवा ह्या पॉलिटेक्निकच्या बेसिसवरती जॉब सुद्धा करू शकता. आणि जे जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत ते गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये पण आहेत आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे वर्ष आहे यंदाचं शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस Diploma प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्हाला जे प्रवेश अर्ज नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन तुम्हाला कोण कुठून कोणत्या तारखेपर्यंत करता येते, तर तुम्हाला बघा एकोणतीस मे दोन हजार चोवीस ते पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला हे रजिस्ट्रेशन तुमचं करता येते. तर ह्या कालावधीमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचे सगळे डॉक्युमेंट रेडी पाहिजे. ठीक आहे, आता शाळा सोडल्याचा दाखला टी सी म्हणजे तर ते ऑलरेडी तुमच्याकडे आहेच, त्याच्यानंतर आणि ते तुम्हाला मिळणारच आहे, किंवा मार्कशीट ते तुम्हाला तुमच्या शाळेमधनं मिळणारच आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र, ठीक आहे, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते तुमच्याजवळ आवश्यकच आहे. जर कास्ट सर्टिफिकेट जर नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला ओपनची फीस लागते, त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांकडे नाही, सध्या वेळ आहे, कास्ट सर्टिफिकेट तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर लागते, ठीक आहे, एस सी एस टी हे कॅटेगरी सोडून बाकीचे जे कॅटेगरी आहेत त्यांना हा नॉन क्रिमिलेयर लागतो. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांकडे नसेल ते लवकरात लवकर काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या प्रवेश प्रक्रियेमध्ये व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट अपलोड करता येते, त्याचे नंबर्स, त्या डॉक्युमेंटचे नंबर्स पण टाकावं लागते, डेट पण टाकावं लागते. आणि जे नॉन क्रिमिलेयर आहे ते नॉन क्रिमिलेयर तुमचं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड पाहिजे. ठीक आहे, त्याच्यावरती लिहिलेलं असते व्हॅलिड अप टू, तर ते डेट जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड पाहिजे, तरच ते नॉन क्रिमिलेयर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करताना ते अपलोड करता येते, त्याचा नंबर टाकता येते. त्यानंतर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, तर ते इन्कम सर्टिफिकेट सर्टिफिकेट पण तुमच्याकडे पाहिजे. जे ई डब्ल्यू एस चे विद्यार्थी आहेत, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गासाठी जे सर्टिफिकेट ई डब्ल्यू एस आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर ते तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर जे विद्यार्थी दिव्यांग आहेत तर त्यांच्याकडे दिव्यांगाचं प्रमाणपत्र असेल तर खूप चांगलं आहे, ठीक आहे, नसेल तर तुम्हाला काढून घ्यावं लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर मग अल्पसंख्याकासाठी जे प्रवर्ग प्रवर्गासाठी जे प्रमाणपत्र लागतो, जे अल्पसंख्याकमध्ये येतात तर ते अल्पसंख्याक प्रमाणपत्र ते पण तुम्हाला पाहिजे, ते तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक बँकेच्या अकाउंट सोबत लिंक पाहिजे, ठीक आहे. तर बरेच विद्यार्थ्यांना प्रश्न पडते माझ्या मम्मीचं अकाउंट आहे किंवा पप्पाचं अकाउंट आहे, ठीक आहे, ते जमत नाही. तुमचं अकाउंट नंबर अकाउंट बँकेमध्ये पाहिजे आणि तुमचं जे आधार कार्ड आहे त्याच्यासोबत लिंक पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही गव्हर्नमेंट फॅसिलिटी आहेत, स्कॉलरशिप असेल, ठीक आहे, किंवा अजून कुठली फॅसिलिटी असेल, गव्हर्नमेंटचे जे काही स्कीम योजना असतात, ठीक आहे, त्याचे पैसे तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये येतात, ठीक आहे. ई बी सी वाल्यांना ते ई बी सी येते, कॅटेगरी वाल्यांना स्कॉलरशिप येते, वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत, ठीक आहे, तर ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये येतात. तर हे होते अत्यंत महत्त्वाचे आपल्या ह्या पॉलिटेक्निकच्या प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे कागदपत्र, त्यालाच आपण सर्टिफिकेट्स म्हणतो, ठीक आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे विद्यार्थी बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी डाऊट आहे की कास्ट व्हॅलिडिटी लागते का, ठीक आहे. तर कास्ट व्हॅलिडिटी सध्या तुम्हाला लागत नाही. तुमचं ऍडमिशन झाल्यानंतर तुम्ही एक महिन्याच्या आत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्ही सबमिट करू शकता. आणि ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे ते कसं काढायचं, तर कॉलेजचंच तुम्हाला कॉलेजमध्ये सगळे डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेऊन जाऊन कॉलेजचं लेटर पॅड घेऊन आणि जे काही तुमचा जिल्हा आहे समाज कल्याण अधिकारी त्या ठिकाणी तुम्हाला ती फाईल सबमिट करायचं आहे. कॉलेजमधून झाल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे जास्त पैसे खर्च न करता तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट निघून जाते, ठीक आहे. तर त्याच्यामुळं सध्या बघा सगळ्यात महत्त्वाचं आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सध्या लागत नाही. ऍडमिशन झाल्यानंतर एक महिन्याच्या आत तुम्हाला कॉलेजमध्ये सबमिट करावं लागते, ठीक आहे. तर हे होते आपल्याला जे प्रवेश अर्ज नोंदणी एकोणतीस मे ते पंचवीस दोन जून दोन हजार चोवीस मध्ये जे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे त्या रजिस्ट्रेशनसाठी एवढे कागदपत्राची त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता लागणार आहे, ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे नाहीत त्यांनी लवकरात लवकरात लवकर काढून घ्या आणि ह्या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला ते म्हणजे अर्ज वगैरे ते करता येते, बाकी कुठं तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. आता हे झाली स्टेप वन. स्टेप टू काय आहे, प्रवेशासाठी कागदपत्राची पडताळणी व अर्ज निश्चिती, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ते प्रवेश तुम्ही जे रजिस्ट्रेशनमध्ये जे काही तुम्ही अपलोड केलेले आहेत डॉक्युमेंट, जे काही तुम्ही फॉर्म वगैरे फिलअप केलेला आहे ते तुमची प-, पडताळणी होते. ठीक आहे, आणि ते कुठून कुठपर्यंत करून घ्यायचं आहे, एकोणतीस मे दोन हजार चोवीस ते पंचवीस जून दोन हजार चोवीस, म्हणजे स्टेप वन आणि स्टेप टू ची जी डेट आहे ते सेम आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला स्टेप थ्री जे आहे ते तात्पुरती गुणवत्ता यादी लागणार आहे. तात्पुरती म्हणजे त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे तुमचा महाराष्ट्रामध्ये तुमच्या ओपन मधून किती नंबर आहे किंवा कॅटेगरी मधून किती नंबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा किती नंबर आहे, जिल्ह्यामध्ये कॅटेगरी वाईज किती नंबर आहे, हे सगळं तुम्हाला ते प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तात्पुरता तात्पुरती जे गुणवत्ता यादी आहे त्याच्यामध्ये तुमचा त्या ठिकाणी नंबर तुम्हाला चेक करता येतो. आणि त्याच्यामध्ये काही तुमचं चुकीचं तुम्ही तुम्ही चुकीनं त्या ठिकाणी काही भरलात समजा फॉर्ममध्ये, तर ते तुम्हाला ते दुरुस्त पण करता येते. ठीक आहे, म्हणजे जे स्टेप फोर आहे अर्ज दुरुस्ती करणे, तर हे अर्ज दुरुस्ती तुम्हाला दोन दिवस तुम्हाला अर्ज दुरुस्ती करण्यासाठी देतात. ठीक आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे तुमच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत, ठीक आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नंबर बघितल्यानंतर तुम्हाला समजतात. मग ते तुम्हाला तो जो अर्ज आहे तो तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही काही चुकीची माहिती भरली असेल तर ते करेक्ट करता येते. म्हणजे स्टेप फोर काय आहे, अर्ज दुरुस्ती करणे. अर्ज दुरुस्ती करणे कुठून कुठपर्यंत करता येते आपल्याला, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज दुरुस्ती करता येते. त्यानंतर जे स्टेप फाईव्ह आहे अंतिम गुणवत्ता यादी आहे. अंतिम गुणवत्ता यादी म्हणजे तुमचं फायनल मेरिट लिस्ट हे दोन जुलै दोन हजार चोवीस ला लागणार आहे. ठीक आहे, तर हे सध्याचा टाइम टेबल आहे. ही ऍडमिशन प्रोसेस जवळपास दोन महिने चालते. ठीक आहे, बऱ्याच वेळेस काही हे डेट चेंज होतात. ठीक आहे, मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल सर अंतिम गुणवत्ता यादी लागल्यानंतर पुढे काय होणार आहे. पुढची आता सध्या काही नोटिफिकेशन वगैरे एम एस बी टी चे जे पॉलिटेक्निकचं बोर्ड आहे M S B T Maharashtra state board technical education, ठीक आहे, त्यांनी पुढच्या डेट दिलेल्या नाहीत, फक्त अंतिम गुणवत्ता यादीपर्यंतच डेट त्यांनी दिलेल्या आहेत. बाकीच्या डेट तुम्हाला समोर येतीलच. ठीक आहे, पण बाकी समोर काय प्रोसेस असते तर तुमची अंतिम गुणवत्ता यादी फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागतो. ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे, कोणतं पॉलिटेक्निकचं कॉलेज पाहिजे. आता कॉलेज कॉलेजेस जे आहेत ते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्याच्यानंतर ॲटोनॉमस कॉलेजेस आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे, त्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये कोणती ब्रँच पाहिजे, ठीक आहे, त्याला म्हणतो तो ऑप्शन फॉर्म. ठीक आहे, तर असं प्रोसेस हे चालत राहते. ठीक आहे, आता मेन म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या डेट लक्षात ठेवायच्या आहेत आणि याच्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे, रजिस्ट्रेशन तुमचं करून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आपलं Diploma प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस मधलं. तर आता ज्या विद्यार्थ्यांना काही डाऊट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जेही डाऊट्स आहेत ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, तुमच्या सगळ्या कमेंट्सला, मॅक्झिमम कमेंट्सला या ठिकाणी आमच्याकडनं उत्तर दिल्या जाईल तुम्हाला. ठीक आहे, आणि तुम्हाला जे काही डाऊट्स आहेत, जे काही तुमचे प्रश्न आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सविस्तर लिहा, म्हणजे त्याला आपल्याला व्यवस्थित तुम्हाला सांगता येईल किंवा ते त्या प्रश्नावरती एखादा व्हिडिओ तयार करून म्हणजे यूट्यूबवरती आपण अपलोड करून म्हणजे तुम्हाला तुम्हाला तर मदत होतेच, बाकीच्या पण सगळ्या विद्यार्थ्यांना त्या प्रश्नाची हेल्प म्हणजे ते जे काही डाऊट आहे ते सगळ्यांनाच हेल्प होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअपचं ग्रुपची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, त्या ग्रुप ग्रुपच्या लिंकवरती जाऊन त्या लिंकला क्लिक करा आणि तो WhatsApp Group जॉईन करा. म्हणजे त्या ग्रुपमध्ये तुम्हाला हे polytechnic ॲडमिशन रिलेटेड जे काही Diploma प्रवेश प्रक्रिया आहे त्याचे जे काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत, जे काही तुमचे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत किंवा जे पुढची प्रोसेस कशी होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं जे अपडेटेड व्हिडिओज किंवा पी डी एफ्स त्या ग्रुपमध्ये येत जातील, ते ग्रुप जॉईन करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या दहावीतल्या मित्रांना ज्यांना polytechnic करायचं आहे त्यांना मॅक्सिमम मित्रांना तुमच्या हा व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे polytechnic रिलेटेड जे अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ आहेत polytechnic प्रोसेस रिलेटेड ते या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत जातील. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you.